नमस्कार मित्रांनो, सराफा बाजारामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ती ऐकून तुमचे डोळे पाणावतील आणि ही बातमी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता आता जे होणार आहे ते रेकॉर्ड ब्रेकच होणार आहे. चांदीने ओलांडला आहे तीन लाख साठ हजार रुपयाचा टप्पा, सोने देखील निघाला आहे दोन लाखाकडे. तर संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. सराफा बाजारामध्ये आज सोन्या आणि चांदीच्या किमती सर्व जुने विक्रम मोडीत काढले आहे. जागतिक घडामोडीच्या पार्श्वभूमीवर चांदीच्या किमतीमध्ये तब्बल तीस हजार रुपयाची ऐतिहासिक वाढ झाली आहे. तर सोन्याने देखील एक लाख पन्नास हजार रुपयाचा टप्पा पार करण्याचा उच्चांक गाठला आहे. एम सी एक्स चांदीच्या किमतीमध्ये आज नऊ टक्क्याची तुफान तेजी पाहायला मिळाली. मार्च एक्सपायरी असलेली चांदी तीस हजार एकशे बावीस रुपयांनी महाग होईल आणि तीन ह तीन लाख चौसष्ट हजार आठशे एकवीस रुपये प्रति किलोवर पोहोचणार आहे. इंडियन बुलियन अँड ज्वेलर असोसिएशननुसार चांदीमध्ये पंचवीस हजार सहाशे चार रुपयाची वाढ होईल. ती तीन लाख चौवेचाळीस हजार पाचशे चौसष्ट रुपये प्रति किलोवर ट्रेड करणार आहे. विशेष म्हणजे गेल्या केवळ एका महिन्यामध्ये चांदी एक लाख सोळा हजार चारशे सत्तावन्न रुपयाने महागले आहे. सोन्याची दरवाढ. सोन्याच्या किमतीमध्ये प्रति दहा ग्राम मागे सुमारे दोन हजार सातशे रुपये ते तीन हजार चारशे रुपयाची वाढ झाली आहे. तर चोवीस कॅरेट सोने तीन हजार चारशे त्र्याहत्तर रुपये वाढीसह एक लाख अठ्ठावन्न हजार नऊशे एक रुपयांनी प्रति दहा ग्रॅमवर पोहोचले आहे. काही ठिकाणी ही रक ही जी रक्कम आहे, ही जो दर आहे एक लाख एकोणसाठ हजार सत्तावीस रुपयाने गेला आहे. बावीस कॅरेट सोने या सोन्याचा भाव आता एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे त्रेपन्न रुपये प्रति दहा ग्रॅमवर झाला आहे. तसेच अठरा कॅरेट सोने दागिन्यात वापरल्या जाणारे अठरा कॅरेट सोन्याचा भाव देखील एक लाख एकोणावीस हजार एकशे सत्तावन्न रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचला आहे. तर वाढीचे मुख्य कारण तज्ज्ञांच्या मते जागतिक बाजारपेठेत अस्थिरता आणि गुंतवणूक गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय म्हणून मौल्यवान धातूकडे वळणारे घो यामुळे ही प्रचंड दरवाढ होत आहे. गेल्या आठवड्यामध्ये शुक्रवारी दोन्ही धातूची विक्रमी मोडला आहे. मात्र आजही तेजी अभूतपूर्व मानली जात आहे. तर मित्रांनो, ही होती सोन्या आणि चांदीच्या उच्चांक गाठलेल्या भाव आणि हा भाव कधी कम होईल कधी जास्त होईल याची अपडेट तुम तुम्हाला आम्ही ह्या चॅनलवर देतच राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा.